नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकल्ले चार हजार एकशे एकसष्ट क्विंटल किमान दर आहे एक हजार रुपये दर आहे सतराशे सर्वसाधारण दर आहे तेराशे पन्नास रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवकाली अकरा हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल किमान दर आहे शंभर दर आहे बावीसशे सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला अंदरसूल आवकाली आठ हजार क्विंटल किमान दर आहे तीनशे दर आहे पंधराशे बावन्न सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कळवण अवकाललेली एकवीस हजार चारशे पन्नास क्विंटल किमान दर आहे पाचशे दर आहे एकोणीसशे पन्नास सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये